माझे नाव संतोष अण्णा गायकवाड, मुक्काम पोस्ट कवठाळी, तालुका उत्तर सोलापूर. माझ्या मिसेसचे नाव तेजा संतोष गायकवाड. त्यांना गर्भाशयाच्या पिशवीचा आजार होता आणि मी यशोधरा हॉस्पिटलमध्ये सायली मॅडम यांच्याशी संपर्क साधला आणि त्यांना अशी अशी परिस्थिती सांगितली. मग त्यावेळेस मॅडमने आम्हाला यशोधरा हॉस्पिटल 2 हैदराबाद नाका या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट व्हायला सांगितले आणि मी इथे येऊन ॲडमिट झालो आणि आमचं ॲडमिट झाल्यानंतर ऑपरेशन वगैरे केले, व्यवस्थित झालं. आणि इथले जी सुविधा होते, स्वच्छता, यांचा जेवणाचा डबा, ते नर्सेस काम, मामाचे काम, सर्व जे काम आहे हॉस्पिटलमध्ये, सगळे काम करायचे लोकांचं भरपूर सहकार्य मिळाले. आणि ज्यावेळेस सलाईन संपल किंवा काय असेल, अडचण पडली असेल, ज्यावेळेस आम्ही सांगतो बेल दाबल्या दाबल्या इथं स्टॉप सगळे लोक येत होते. मामा असू दे, मावशी असू दे, नर्स असू दे, डॉक्टर येत होते, अशा पद्धतीने येत होते. आणि आता सध्या माझ्या पेशंटचं ऑपरेशन चांगल्या पद्धतीने झालेलं आहे आता सध्या. आणि आता पेशंट उठून चालू शकतो आता. ऑपरेशन आज चौथा दिवस आहे, चौथा पाचवा दिवस आहे, तर पेशंट चांगल्या परिस्थितीमध्ये आहे. आणि सायली मॅडमनी आम्हाला मार्गदर्शन चांगले केले आणि त्यांच्या बोलण्यानं आमच्या पेशंटला 50% आधार मिळाला. 50% आजार त्यांचा बरा झाला. म्हणजे मॅडमनी चांगल्या पद्धतीने सांगितलं, चांगले मॅडम बोलले. म्हणजे मला बी खरोखर आमचा अभिमान वाटला की मॅडमने बोलण्यातच आमचा 50% आजार कमी केला. आणि आमच्या मिसेसचं ऑपरेशन हार्ड होतं, गर्भाशय पिशवी आणि अंडाशयाची ही दोन पार्ट काढले तर चांगल्या पद्धतीने आम्हाला त्यांनी दाखवलं बी, ऑपरेशन केल्यानंतर दाखवलं, हे केलं आणि चांगलं आम्हाला इथं रिस्पॉन्स मिळाला हॉस्पिटलमध्ये. आणि असं पद्धतीचं हॉस्पिटल चांगलं आहे, माझ्या दृष्टिकोनाला चांगलं आहे. म्हणजे मला सेवा इथे दिली, कारण का मी इथे येऊन मी अनुभव घेतला आहे, म्हणून मी तुम्हाला सांगू शकतो. धन्यवाद.